चला आज आपण बनवणार आहोत गोबीची सुकी भाजी. खूप सोपी रेसिपी आहे आणि खायला खूप छान लागते, तर नक्की एकदा ट्राय करा. मी Priya तुमचं मनापासून स्वागत करते कुक विथ Priya या यूट्यूब चॅनलवर. चला तर वेळ न दवडता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर कढईमध्ये फोडणीसाठी तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की मोहरी मोहरी जिरं ॲड करायचं आहे. जिरं छान फुललं की यामध्ये लसूणाच्या सात ते आठ पाकळ्या ठेचून टाकायच्या आहेत. लसूण छान परतून घ्यायचा आहे. लसूण छान परतून झाला की यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा आपल्याला लालसर रंगावर छान दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनटं परतून झाले की यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्त्याची पानं मी इथं कट करून टाकत आहे हातानेच. कढीपत्त्याचा वास खूप छान येतो या भाजीला, तर असेल तर नक्की ॲड करा. थोडासा अजून कांदा परतून घ्यायचा आहे दोन मिनटासाठी आणि इथं लालसर रंगावर हा कांदा परतून झालेला आहे. तर आता यामध्ये आपण मसाले ॲड करणार आहोत. मोजकेच मसाले यामध्ये आप भाजीमध्ये आपल्याला वापरायचे आहेत आणि ही भाजी खायला खूप छान होते. तर इथं आवडीनुसार लाल तिखट टाकायचं आहे. इथं जवळपास मी दीड चमच इतकं लाल तिखट टाकणार आहे. तिखट थोडंसं जास्त टाकायचं तुम्ही खाता त्यापेक्षा, म्हणजे भावी भाजीला थोडासा तिखटपणा जास्त पाहिजे या. तर आणि अर एक चम्मच इतकी हळद पावडर टाकणार आहे आणि अर्धा चम्मच इतका काळा मसाला टाकत आहे. हा घरचाच ठेवणीतला काळा मसाला आहे. याला छान परतून घ्यायचं आहे अगदी एखादा मिनटं. आणि यानंतर आपल्याला बारीक चिरलेली गोबी, फुलगोबी आहे, बारीक चिरून घेतली आहे, धुवून घेतली आहे. हिला आता या तेलात टाकायचं आहे. तर छान मिक्स करून घ्यायचं आहे या फोडणीमध्ये गोबीला. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. तर ही छान तेलामध्ये मिक्स करून झाली की यामध्ये थोडंसं मीठ टाकूयात. तर जवळपास इथे मी एक चम्मच इतकं मीठ टाकणार आहे. हे मीठ आता आपण या भाजीमध्ये सगळीकडे मिक्स करून घेऊयात आणि या भाजीला आता आपल्याला जवळपास दहा मिनटं झाकण न ठेवता शिजवून घ्यायचं आहे. झाकून ठेवली तर भाजी खायला चांगली लागत नाही. तर अशा प्रकारे दहा मिनिटानंतर ही भाजी तयार आहे. खायला खूप छान लागते, चवीला पण खूप छान लागते. तर नक्की ट्राय करा. खूप कमी साहित्यात ही भाजी बनवून तयार होते. तर तुम्हाला ही भाजीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगा. आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये द्यायलाही विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.